नमस्कार, मी अमरराजे कदम, शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख, धाराशिव. तुळजापूर मतदारसंघातून राणा जगजितसिंह पाटील यांनी भरघोस मताने विजय संपादन केला आणि या ठिकाणी तुळजापूरवासियांना आता विकास पाहायला मिळेल, जेणेकरून की तुळजापूर मतदारसंघाला या ठिकाणी पालकमंत्र्याचं पद मिळावं अशी महायुतीच्या वतीनं मी शिवसेनेच्या वतीनं शिंदेसाहेबांना मागणी करेन. आणि तुळजापूरचा विकास जेणेकरून जी वाराणसी असेल, अयोध्या असेल, ज्याप्रमाणे हे तीर्थक्षेत्र मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली, त्याचप्रमाणे तुळजापूरचा सुद्धा तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा ही जनतेची मागणी आहे. त्यामुळेच जनतेने नारायणदादाला भरपूर भरघोस मताने निवडून दिलेला आहे. तुळजापूरमध्ये आता येणाऱ्या काळामध्ये रेल्वे येईल आणि तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास होईल, जेणेकरून भक्तांना सुद्धा जास्तीत जास्त सेवा सुविधा मिळण्याची आशा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता उद्याच तुळजापूर विकासाबाबत एक मंदिर संस्थांनी बैठक ठेवलेली आहे, त्यामध्ये तुळजापूर मंदिराचा विस्तार होणार आहे आणि यासाठी या कामासाठी भरीव निधी केंद्राकडून आणि राज्याकडून सुद्धा मिळणार आहे. त्यामुळं मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये म्हणावा असा तुळजापूर मतदारसंघावर पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं नव्हतं, परंतु आता आम्हाला आशा आहे की या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटील हेच जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत आणि जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष वाढीला असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, सर्व पालकमंत्र्याची जबाबदारी राणादादा हे योग्य पद्धतीने पार पडतील अशी आम्हाला आशा आहे.